Guys, welcome back to my vlog. तर भाऊच्या आयुष्यातले लफडे काय संपतच नाही भाई, एक ना एक काही ना काही लागतच राहतं त्याला घोडे. आता आपण चाललोय कॉलेजला. तिथं
मेरा हो गया जेठालाल, मेरा हो गया जेठालाल चंपकलाल गड़ा.
काय हम्म
रोज उठला का नवा लफडा ना.
नहीं नहीं, मंदिर का घंटा वो कोई भी आके बजा जाता है. तर आता आपण चाललोय कॉलेजला, तिथं ऍडमिशन घ्यायचा विषय आपला. भाऊंचा पण आहे, पण भाऊंचा होता की नाही काय माहित नाही. चला बघू कॉलेजमध्ये काय होतं. रस्त्यात जाता जाता आम्हाला कोण भेटलं असं? काळी मांजर. पहिले सगळं बोलून झालं आपलं, पण ते शूटिंग झालं, रेकॉर्ड. चला बाय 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 बाय. तर आता आपलं कॉलेजचं काम चालू आहे. सध्या लय गर्दी म्हणून मग आम्ही ठरवलं कुठं जायचं, कुठं जाऊ, कुठं तरी कुठेतरी जाऊ, चक्कर बिक्कर मारून येऊ. काय चार तास एका लाईनमध्ये थांबण्यापेक्षा थोडं फिरून येऊ. चाल, आपल्या पवन भाऊचा आज बड्डे, तर त्याला जरा बड्डे विश करायला जावं लागेल भाई. ऐका बड्डे पार्टी तो मागती आहे ना, तर मग येतो आता, त्याला त्याला दाखवतो मी. पुढे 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 पुढे. बड्डे बॉय बाय. अरे अरे हे काय काय हॅपी बर्थडे.
धन्यवाद प्रणव.
अरे तू व्लॉग पाहिला नाही का माझा?
अरे मी त्या ब्लॉग मध्ये तुमचं स्पेशल रूम दाखवलाय.
बॅचलर्स लाईफ ये इधर ही खाऊ इधर ही सो. बाहेर निघालो आणि आमच्यासोबत कांड होणार नाही असं होतं का? आता आम्ही चांगले चाललो होतो कपालेश्वरला, मस्त देवाचं दर्शन घेऊ म्हटलं, आणि गाडीचं झालंय टायर पंक्चर. हे पाहू शकता टायर गायब आहे सध्या, टायर गायब आहे.
टायरच नाही.
ते पंक्चरवाला येऊन गेलाय.
ए अरे काय नका ना पटा घाल तुला अक्कल आहे का काही?
हे बाय, हे असं आहे.
बीप करावा लागेल आता.
आता बीप काय? अरे पण मला सांग, त्यांनी लावली आहे गाडी पूर्ण वरती गेली आहे, गाडी वरती गेली आणि तो जॅकशी खेळतोय.
सिस्टम कसं आहे बघतोय.
अरे ते खेळलं नाही ना ना.
अभिषेक आणि अंकू गेले तिकडे पंक्चर बघायला, काय किती पंक्चर निघता का काय
रात्रभर इथंच बसावं लागेल, क्रेन बोलावं लागेल, लय धक्के होती.
बघू आता काय आता. मस्त आज आम्ही लवकर निघ तुझ्या मस्त आज आम्ही लवकर निघालो होतो, म्हटलं लवकर आरती बिरती भेटेल का रे भाऊ.
आता जाऊ दे, काय आता आली आहे भोगासी असावे साधन.
बस फुल एकदम मेन रोडला गाडी बंद पडली आमची, फुल मेन रोडला.
हळूहळू माझ गाडी
खतरनाक विषय. चला <laughs> आणि मेन गोष्ट, आम्हाला स्टेपनी कशी काढायची हे पण माहित नाही. <laughs>
नाही माहिती आहे, पण ती लय किचकट ठिकाणी, त्याच्यामुळे आहे ना आपण गाड्याचा कंटाळा केला आणि
आणि आम आम ते स्टेपनी काढायचं जे टूल असतं ते पण आमचं अर्धवट आहे थोडस.
अर्धवट नाहीये, ते आपल्याला फिट करता येत नाही. आणि आपलं नशीब एवढं चांगलं आहे की पंचरवाला आपल्यापासून फक्त शंभर मीटरवर लांब.
हा, ते भारी झालं. आणि एक काका थांबले होते, त्यांनी नाही का गाडी पंचर बिंचर झाली, आवाज यायला लागला म्हणून मग ते थांबले, ते परत आले मागे.
म्हणजे माणुसकी आहे या जगात, माणूस काय आहे तर माणूस माणूस खास आमच्यासाठी थांबून पाठीमागे जाऊन दुकानदाराला स्वतः बोलून आणलं.
हा, माणुसकी आहे. ते काका परत आले, त्यांनी आम्हाला सांगितलं. हा, त्यांनी ते काका पोलीस होते वाटतं,
याच्यात एस एस बटन नाही राहत का रे?
पोलीस बिलीस नव्हते, ते सहकार्य करत होते, साहेब होते.
ते साहेब होते. हा, असा काहीतरी विषय होता. काका लय सपोर्टिव्ह होते. मी काय म्हणतो, ऐक ना परागदा, थोडासा लाईट तू बरा ना, ते समोरच्या गाड्यांना दिसला पाहिजे तू, नाही का?
समोरच्या गाड्यांचं हेडलाईट चालू आहे
<laughs>
एवढ्या काळा नाही.
एम जी कोणची?
तुम्हाला माहिती आहे ना मी सावळा विठ्ठल आहे.
हा मग बोली पिदा याच्यावर.
काही पैसे घेता माझ्या गाडीचे नाही.
झाली गाडी नीट झाली आहे, पण मग जरा जास्तच बुच्चन बसलंय नाही का?
नुकसान काय आता गाडी म्हटलं, गाडी वापरायचं मग
ते तर आहे भो.
शोक बडी चीज आहे ना.
<laughs> झाली गाडी नीट.
आम्ही फक्त पंचर हजार रुपयाचे काढले. अरे बा,
पंचर हजार रुपयाचे एवढे पंचर होती का तुमची गाडी कधी? आमची गाडी ब्रँडेड आहे, हजार रुपयाचे पंचर.
अरे तो फुल पाणी मारायचा आणि फुल हवा निघायची, सगळीकडनं हवाच निघायची डायरेक्ट.
अरे तो फुल पाणी मारायचा, पाणी मारायचा आणि हवा निघायची, पाणी मारायचं आणि हवा निघायची. अरे बाप,
टायर पण गेलेला असेल ते.
चांगलं आहे ते.
अरे ते
ए त्याला काय वाटलं होतं माहिती का, आपण लय लांब चाललोय, अभि गाडी लंबा जाएगी ना.
अरे मी त्याला म्हंटल पण चांगलं, मी कपालेश्वर ते दोनदा म्हंटल, आत्ता अभी अभी कब जाओगे आप, अभी कब जा, अरे म्हटलं इथंच आहे.
त्याला वाटलं त्र्यंबकला.
कपालेश्वर म्हणजे त्र्यंबकेश्वर.
हा
<laughs> असं होतं ते.
कपालेश्वर म्हणजे त्र्यंबकेश्वर, असं कसं काय?
हा.
हा, त्यांना वाटत होत.
त्यांना असं वाटत होतं.
बरं जाऊन दे काय.
तुझ्या यायची गाण आहे ना मी.
अरे यार नको ना शिव्या देऊ, बीप करावं लागतं यार.
अरे तर मधी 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 कसं
या या माणसामुळे व्लॉग मध्ये नुसते बीप येतं माहिती का? नाही तर आम्ही सगळे एवढे सज्जन आहे, आम्ही कधी शिवी नावाचा शब्द निघत नाही आमच्या तोंडातून. का रे आब्या?
नाही बाबा, मी तर शिव्या देतच नाही डायरेक्ट. काय असतं मला कळतच नाही.
ठीक आहे चला, आता कपालेश्वरला जाऊ आपण, मस्त दर्शन घेऊ सुखाने.
केला पुण्याचा उद्धार.